चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया काय आहे निर्णय, काय आहे माहिती. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, एस टी महामंडळाचा मोठा निर्णय. आता एस टी मध्ये प्रवास करण्यासाठी तुमच्याकडे हे कागदपत्र असणं गरजेचं आहे. मित्रांनो, पूर्वी तुमच्याकडे आधार कार्ड जरी असेल तर तुम्ही एस टीचा प्रवास मोफत करू शकत होतात. मात्र आता आधार कार्ड सोबतच तुमच्याकडे अत्यंत महत्त्वाचे हे डॉक्युमेंट्स पण असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही हा एस टीचा आनंद प्रवास मोफतचा घेऊ शकणार आहात. कोणते ते डॉक्युमेंट्स आहेत आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं वय पासष्ट ते पंच्याहत्तर वर्ष आहे, त्यांना एस टीचा सर्व प्रकारच्या बसमध्ये पन्नास टक्के सवलत दिली जाते. तसेच पंच्याहत्तर वर्षावरील जे वयोमर्यादेतील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना नागरिकांना एस टीचा प्रवास हा मोफत आहे, हे सर्वांना माहिती आहे. त्याचबरोबर मोफत किंवा सवलतीचा प्रवास लाभ घेण्यासाठी प्रवाशाकडे ओळखपत्र आवश्यक आहे. ओळखपत्र नसल्यास सवलतीचा लाभ नाकारला जाऊ शकतो. मित्रांनो, ओळखपत्र म्हणजे तुमच्याकडे हे डॉक्युमेंट जर असतील तर तुम्ही सुद्धा आता एस टीचा प्रवास हा मोफत सुविधा घेऊ शकतात. यामध्ये सुरुवातीला पहा, आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट, वाहन चालनाचा परवाना, पॅन कार्ड, तहसीलदार किंवा सरकारी अधिकाऱ्याने दिलेले ओळखपत्र, एस टी महामंडळाने दिलेले स्मार्ट कार्ड किंवा सेवानिवृत्तीचं प्रमाणपत्र. मित्रांनो, सुरुवातीला याच्या आधी तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्डच फक्त यासाठी पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जात होतं. मात्र आता एस टी महामंडळाने मोठा निर्णय घेतलेला आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. तुमच्याकडे सांगितलेल्या ह्या पर्यायापैकी कोणताही एक पर्याय जर असेल, एक पुरावा असेल तर तुम्ही एस टीचा प्रवास हा मोफत करू शकतात. काही नागरिकांकडे पॅन कार्ड असेल, काही नागरिकांकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल, काही नागरिकांकडे तहसीलदार किंवा सहकारी अधिकाऱ्यांनी दिलेले एखादे ओळखपत्र असेल किंवा एस टी महामंडळाने दिलेले तुम्हाला स्मार्ट कार्ड जरी असेल तर तुम्ही ह्या एस टी प्रवास मोफतचा आनंद घेऊ शकणार आहात. प्रवासादरम्यान अनेकदा आधार कार्ड सोबत नसल्याने पर्यायी ओळखपत्र दाखवण्याची परवानगी दिली आहे. डिजी लॉकरच्या डिजिटल साधनाचा वापर करून कागदपत्रे सादर केली तरी ते मान्य केले जातील. तसेच मित्रांनो, डिजी लॉकर म्हणजे काय? मित्रांनो, डिजी लॉकर म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये आपण जे डॉक्युमेंट सेव्ह करून ठेवतो, स्कॅन करून ठेवतो, पी डी एफ करून ठेवतो. जर एखाद्या व्यक्तीकडे इमर्जन्सीमध्ये डॉक्युमेंट सगळे घरी राहिले आणि त्यांच्या मोबाईलमध्ये जर पी डी एफमध्ये त्यांचं ओळखपत्र असेल तर ते दाखवून सुद्धा तुम्ही एस टीचा प्रवास आता मोफत हा करू शकतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे सर्व डॉक्युमेंट फक्त ज्येष्ठ नागरिकांनाच लागू होणार आहेत. त्यासाठी डिजी लॉकरचा वापर सुद्धा इथे महाराष्ट्र शासनाने मान्य केलेला आहे, एस टी महामंडळाने मान्य केलेला आहे. तसेच मित्रांनो, महामंडळाने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवीन आदेश काढून प्रवास सवलतीसाठी कागदपत्राची यादी जाहीर केलेली आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी प्रवासादरम्यान आवश्यक कागदपत्र सोबत ठेवली पाहिजेत असं आवाहन देखील महामंडळाकडून तुम्हाला करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही होती अपडेट एस टी महामंडळासंदर्भात ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवासासंदर्भात दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी. आणि मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.
बस सुविधा उपलब्ध आहे. शासनामार्फत सुरू करण्यात आलेल्या S T bus smart card योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना सवलतीच्या दरामध्ये प्रवासाची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. सद्यस्थितीमध्ये होत असलेल्या डिजिटलायझेशन प्रक्रियेमध्ये एस टी महामंडळ सुद्धा मागे नाही हे आपल्या लक्षात येईल, कारण आता कागदी पासऐवजी आधुनिक स्मार्ट कार्डची सुविधा नागरिकांसाठी एस टी महामंडळामार्फत सुरू करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, ही योजना कोणासाठी लागू असणार आहे हे आपण बघूयात. ही योजना राज्यातील सर्व पात्र ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती, महात्मा गांधी समाज सेवक, आदिवासी सेवक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार्थी, त्याचप्रमाणे अधिकृत स्वीकृत पत्र पत्रकारांना मोफत असणार आहे. मात्र स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य असेल. तसेच मित्रांनो, स्मार्ट कार्ड काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहेत बघा. आधार कार्ड, मतदान कार्ड, ज्येष्ठ नागरिकत्वाचा पुरावा, मोबाईल क्रमांक, हे तुम्हाला चार जे कागदपत्रे आहेत ते लागणार आहेत. स्क्रीन स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत हे चार कागदपत्र तुम्हाला पाहिजेत. तसेच मित्रांनो, एस टी स्मार्ट कार्ड कसं काढायचं ते आपण बघूयात. स्मार्ट कार्ड काढण्यासाठी तुमच्या संबंधित तालुक्याला आगारनिहाय एजंटची निवड करण्यात आली असून त्यातील त्या ठिकाणी स्मार्ट कार्ड नोंदणी केली जात आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या ज्येष्ठ नागरिकत्वाचा पुरावा व आधार कार्ड किंवा मतदान कार्ड घेऊन जवळील आगारमध्ये जाऊन आपल्या अंगठ्याचा ठसा स्कॅनरवर ठेवून स्मार्ट कार्ड काढण्याची नोंदणी करून घ्यावी. तसेच स्मार्ट कार्ड काढण्यासाठी पंचावन्न रुपये इतका शुल्क आकारला जाईल याची ज्येष्ठ नागरिकांनी नोंद घ्यावी. स्मार्ट कार्ड नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढील पंधरा दिवसात नागरिकांना नोंदणी केलेल्या ठिकाणी स्मार्ट कार्ड प्राप्त होईल. तसेच मित्रांनो, स्मार्ट कार्ड वैशिष्ट्ये काय आहेत बघा आणि सुविधा काय काय मिळणार स्मार्ट कार्ड काढल्यानंतर. स्मार्ट कार्ड काढल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना कोणत्याही प्रकारचा ओळखपत्र सोबत बाळगण्याची आवश्यकता नाही. तसेच एस टी प्रवास करत असताना ओळखपत्र म्हणून स्मार्ट कार्ड दाखवता येईल. या कार्डमध्ये लवकरच डिजिटल वॉलेटची सुविधा सुद्धा उपलब्ध होणार आहे. डिजिटल वॉलेटमध्ये पैसे भरून नागरिकांना आपल्या सह प्रवाशांना तिकीट सुद्धा काढता येईल. एस टीच्या ठराविक आगारमध्ये स्मार्ट कार्ड काढण्याची सुविधा उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही स्वतः ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या कुटुंबातील तुमचे आजी आजोबा कोणीही ज्येष्ठ नागरिक असतील.
ओळखपत्र नसल्यास सवलतीचा लाभ नाकारला जाऊ शकतो. मित्रांनो, ओळखपत्र म्हणजे तुमच्याकडे हे डॉक्युमेंट जर असतील तर तुम्ही सुद्धा आता एस टीचा प्रवास हा मोफत सुविधा घेऊ शकतात. यामध्ये सुरुवातीला पहा, आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट, वाहन चालनाचा परवाना, पॅन कार्ड, तहसीलदार किंवा सरकारी अधिकाऱ्याने दिलेले ओळखपत्र, एस टी महामंडळाने दिलेले स्मार्ट कार्ड किंवा सेवानिवृत्तीचं प्रमाणपत्र. मित्रांनो, सुरुवातीला याच्या आधी तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्डच फक्त यासाठी पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जात होतं. मात्र आता एस टी महामंडळाने मोठा निर्णय घेतलेला आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. तुमच्याकडे सांगितलेल्या ह्या पर्यायापैकी कोणताही एक पर्याय जर असेल, एक पुरावा असेल तर तुम्ही एस टीचा प्रवास हा मोफत करू शकतात. काही नागरिकांकडे पॅन कार्ड असेल, काही नागरिकांकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल, काही नागरिकांकडे तहसीलदार किंवा सहकारी अधिकाऱ्यांनी दिलेले एखादे ओळखपत्र असेल किंवा एस टी महामंडळाने दिलेले तुम्हाला स्मार्ट कार्ड जरी असेल तर तुम्ही ह्या एस टी प्रवास मोफतचा आनंद घेऊ शकणार आहात. प्रवासादरम्यान अनेकदा आधार कार्ड सोबत नसल्याने पर्यायी ओळखपत्र दाखवण्याची परवानगी दिली आहे. डिजी लॉकरच्या डिजिटल साधनाचा वापर करून कागदपत्रे सादर केली तरी ते मान्य केले जातील. तसेच मित्रांनो, डिजी लॉकर म्हणजे काय? मित्रांनो, डिजी लॉकर म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये आपण जे डॉक्युमेंट सेव्ह करून ठेवतो, स्कॅन करून ठेवतो, पी डी एफ करून ठेवतो. जर एखाद्या व्यक्तीकडे इमर्जन्सीमध्ये डॉक्युमेंट सगळे घरी राहिले आणि त्यांच्या मोबाईलमध्ये जर पी डी एफमध्ये त्यांचं ओळखपत्र असेल तर ते दाखवून सुद्धा तुम्ही एस टीचा प्रवास आता मोफत हा करू शकता. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे सर्व डॉक्युमेंट फक्त ज्येष्ठ नागरिकांनाच लागू होणार आहेत. त्यासाठी डिजी लॉकरचा वापर सुद्धा इथे महाराष्ट्र शासनाने मान्य केलेला आहे, एस टी महामंडळाने मान्य केलेला आहे. तसेच मित्रांनो, महामंडळाने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवीन आदेश काढून प्रवास सवलतीसाठी कागदपत्राची यादी जाहीर केलेली आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी प्रवासादरम्यान आवश्यक कागदपत्र सोबत ठेवली पाहिजेत असं आवाहन देखील महामंडळाकडून तुम्हाला करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही होती अपडेट एस टी महामंडळासंदर्भात ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवासासंदर्भात.